नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्ग एकोणचाळीसवर मार्च महिन्यात एका बाईकस्वाराचा मृत्यू झाला. संध्याकाळची वेळ होती. तो तसाच रस्त्यावर पडलेला होता. राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे रस्त्यावर कोणीही थांबायला तयार नव्हते. एका व्यक्तीने त्या व्यक्तीला पाहिले आणि जवळच असलेल्या पोलीस ठाण्यात फोन केला. पोलिसांची एक गाडी तात्काळ घटनास्थळी आली. घटनास्थळी आल्यानंतर त्या व्यक्तीला रुग्णालयात नेण्यात आले. त्याच्या अंगावरील कपड्यांची झाडाझडती घेतली. त्यावेळी त्याच्या खिशात काहीच नव्हते. त्यामुळे सदरील व्यक्ती कोण, त्याचा परिचय याविषयी पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. सुरुवातीला या व्यक्तीला गाडीने उडविले असणार असा प्राथमिक अंदाज काढला गेला. परंतु सदरील व्यक्ती कोण याविषयीची पोलीस शोध घेत असताना दुसऱ्या दिवशी घटना घडलेल्या ठिकाणी पोलीस गेले. त्या ठिकाणी आजूबाजूला पाहणी केली. त्यावेळी घटनास्थळावर एक मोटारसायकल बेवारस पडलेली दिसली. त्यामुळे पोलिसांनी मोटारसायकल ताब्यात घेतली. त्यानंतर त्या गाडीवरील नंबरवरून या मयत व्यक्तीचा तपास लागतो का या संदर्भात तपास कार्याला सुरुवात केली. तेव्हा गाडीच्या नंबरवरून ही गाडी अशोकराम नावाच्या व्यक्तीचे असल्याचे दिसले. त्यामुळे अशोकराम याचा पत्ता शोधून काढला. तेव्हा अशोकराम हा मध्य प्रदेश राज्यातील माणिक येथील रहिवासी असल्याचे कळाले. घटना घडली होती सतवार पोलीस ठाण्याच्या अंतर्गत आणि मयत व्यक्ती होता माणिक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील. त्यानुसार सात सतवार पोलीस ठाण्याचे एक पथक मालिक गावात गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर अशोकराम याच्या घरी पोलीस पोचल्यानंतर त्यांच्या घरी मुलगा, भाऊ, बायको यांच्याशी पोलिसांनी संवाद साधला. त्यावेळी अशोकराम यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. रुग्णालयात त्यांचे शव आहे, ते तुम्ही ताब्यात घ्या. मात्र जेव्हा पोलीस बोलत होते त्यावेळी अशोक याच्या घरच्यांना विश्वास बसला नाही. कुटुंबामधील काही सदस्य रुग्णालयात गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी अशोक याचा मृतदेह पाहिला. मात्र जेव्हा प्रशासन रुग्णालयाने अशोक याचा पी एम रिपोर्ट दिला त्यावेळी त्यामध्ये अशोक याला मारहाण करण्यात आली, नंतर त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारची नोंद होती. त्यामुळे पोलीसही हैराण झाले आणि अशोक यांच्या घरचेही लोक हैराण झाले. कारण अशोक याचे कोणाबरोबरही भांडण झालेले नव्हते अथवा गावात काही वाद नव्हते, बाहेरसुद्धा भांडण नव्हते. मग अशोक याला मारणारा कोण होता? सर्व प्रश्नाचे काहूर डोक्यात चालू असताना अशोक याच्या भावाने पोलिसांना सांगितले की गेल्या तीन चार दिवसापासून अशोक याचा मोबाईलसुद्धा लागत नाही. त्यावेळी पोलिसांनी अशोक याचा मोबाईल नंबर घेतला. त्या मोबाईलच्या आधारे काही शोध लागतो का याचा प्रयत्न केला.
त्यावेळी ज्यामध्ये महत्त्वाचा पुरावा पोलिसांना सापडला. त्या पुराव्याच्या आधारे पोलिसांनी तपासायला सुरुवात केली. अशोक राम यांच्या मोबाईलचा जेव्हा सी डी आर काढण्यात आला त्यावेळी अशोक हा रात्री सर्व लोक झोपल्यानंतर एका नंबरवर जास्त काळ बोलत होता. मग तो नंबर कोणाचा याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तो नंबर घरच्या लोकांना दाखवण्यात आला. तेव्हा हा नंबर अशोक याची सून चंपादेवी हिचे असल्याचे समोर आले. चंपादेवी अशोक हे एका गावात आणि शेजारीच राहत होते. त्यामुळे एवढ्या जवळ राहत असताना दोघे रात्री सर्व झोपल्यानंतर काय बोलत असतील याचाही पोलिसांनी तपास करायला सुरुवात केली. त्यावेळी चंपादेवी हिचे लग्न सत्येंद्र याच्याबरोबर झाले होते. सत्येंद्र हा अशोक याचा पुतण्या. लग्न झाल्यानंतर सत्येंद्र याचा संसार चांगला सुरू होता. मात्र जेव्हा चंपादेवी हिला तीन मुले झाली आणि घरातील खर्च वाढू लागला. त्यामुळे सत्येंद्र हा शहराच्या ठिकाणी जाऊन काम करू लागला. त्यावेळी चंपादेवी ही घरी एकटीच राहू लागली. सर्व काही सुरळीत सुरू होते. त्यावेळी तीन लेकरं झाली तरी चंपादेवीला रात्री बेचैनी व्हायची. त्यावेळी पती असून काही उपयोग नसल्याचे तिला वाटायचे. आता अशोक हा चंपादेवीच्या घरी जाऊ लागला. पुतण्या घरी नव्हता आणि अडचणी सोडवण्याच्या निमित्ताने अशोक करायचा आणि चंपादेवीला भेटायला जायचा. यामध्ये चंपादेवी आणि अशोक याचा संपर्क वाढला. दोघांमध्ये वाढलेले संपर्क रात्री उफाळून यायचे. कारण चंपादेवीला पती नसल्यामुळे झोप येत नव्हती. त्यामुळे अशोक तिच्याबरोबर गप्पा मारू लागला. जोपर्यंत गप्पा सुरू होत्या तोपर्यंत ठीक होतं, परंतु आता चंपादेवी अशोक याच्याबरोबर संबंध करायची इच्छा व्यक्त करू लागली. अशोक हा म्हातारा झाला होता, परंतु त्याच्या अंगात असलेली शक्ती चंपादेवीला आवडू लागली होती. त्यामुळे दोघांनी नातेसंबंधाला बाजूला ठेवून शरीरसंबंध करायला सुरुवात केली. अशोक याला सून मिळाली होती. त्यामुळे दोघांतील अनैतिक संबंधाची काहीच चर्चा झाली नाही. सून आणि सासरे होते, त्यामुळे इतर कोणी वेगळा विचार करणे शक्य नव्हते. काही दिवस दोघांचे संबंध प्रस्थापित झाले. त्यावेळी चंपादेवीच्या पतीने तिला माहेरी जाऊन राहण्यास सांगितले. त्या ठिकाणी तुझी काळजी करणारे आई वडील आहेत, त्यामुळे ती तिकडे येईल असे सांगितले. चंपादेवीला सुद्धा पतीचं म्हणणं पटलं. त्यानुसार ती माहेरी निघून गेली. आता अशोक याची अडचण झाली होती. चंपादेवी माहेरी गेल्यामुळे आता अशोक याला संबंध प्रस्थापित करायला मिळणार नव्हते. त्यामुळे तो चंपादेवीला फोन करून तो त्याची इच्छा व्यक्त करू लागला. आता अडचण अशी झाली की चंपादेवी गावाकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी तिला तिचा जुना मित्र सुनील भेटला.
लग्नाच्या पूर्वी सुनील याच्याबरोबर चंपादेवी अनेक वेळा संबंध करत होती. परंतु लग्न झाले आणि सुनील आणि चंपादेवी यांचे संबंध बंद झाले. आता पुन्हा सुनील चंपादेवीच्या आयुष्यात आला होता. त्यामुळे पुन्हा दोघांचे संबंध प्रस्थापित झाले. मात्र इकडे अशोक चंपादेवीबरोबर संबंध करायला कावराबावरा झाला होता. त्यामुळे तो चंपादेवीला परेशान करू लागला. आता चंपादेवीला जुना मित्र भेटला होता. त्यामुळे ती अशोक याच्याकडे दुर्लक्ष करू लागली होती. त्याचे फोन घेत नव्हती. एक दिवस सुनील याच्या कानावर अशोक याची गोष्ट गेली. त्यावेळी चंपादेवीने सुनील याचे कान भरून दिले. अशोक हे सासरे असले तरी गेल्या अनेक दिवसापासून परेशान करत आहेत. सासरी राहण्यासाठी आग्रह करत आहेत. अशा प्रकारचे चंपादेवीने सुनील याला सांगितले. त्यामुळे सुनील याला राग येऊ लागला. कारण चंपादेवी आता त्याच्याजवळ होती. दोघांचे सुरळीत चालू होते. त्यामुळे चंपादेवी आणि सुनील यांनी अशोक याला धडा शिकवायचं ठरवलं. त्यानुसार चंपादेवीने अशोक याला फोन केला, आज रा रात्री तुम्ही भेटायला या, मनसोक्त आनंद घेऊ. आता चंपादेवीचा फोन आल्यानंतर सासरे रात्री घरात कोणाला काही बोलले नाही. गाडी काढली आणि चंपादेवीच्या माहेरी गेले. रात्र झालेली होती. चंपादेवीच्या घरी आई वडील नव्हते. ते कुठेतरी गावाला गेले होते. त्यामुळे हा दिवस निवडला होता. रात्री चंपादेवी आणि अशोक यांनी रोमांस करायचा निर्णय घेतला आणि त्याचवेळी सासरा सुनील त्या ठिकाणी आला. सर्व काही प्लॅननुसार सुरू झाले होते. अशोक याने सुनील याला पाहताच भांडण करायला सुरुवात केली. चार मार्च रोजी सुनील आणि चंपादेवीने अशोक याला बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत जखमी झालेला अशोकला मेला म्हणून सोडून दिला. परंतु यातील कोणत्याही प्रकारचा आरोप आपल्यावर येऊ नये म्हणून चंपादेवी आणि सुनील याचा एक मित्र सर्वजण गाडीवर राष्ट्रीय महामार्ग एकोणचाळीस पोहोचले. त्या ठिकाणी पुन्हा अशोक याला मारहाण करण्यात आली. यामध्ये अशोक याचा मृत्यू झाला. त्यामुळे अशोक याला राष्ट्रीय महामार्गावर टाकून दिले. त्यानंतर त्यांची गाडी रस्त्याच्या कडेला बाजूला थोडे लांब फेकून देण्यात आले. आता अशोक याला गाडीने उडविले आणि अपघातात मृत्यू झाल्याची नोंद होईल असं त्यांना वाटले होते. परंतु सर्व प्रकरणाचा पोलिसांनी अतिशय चाणाक्ष पद्धतीने भांडाफोड केला. ज्या पतीकडून तीन मुले झाली तरी सासरेकडून शरीरसंबंध करून घेत होती. शेवटी सासरा कमी पडला तेव्हा जुना प्रियकर धरला तरी चंपादेवीची इच्छा पूर्ण झाली नव्हती. सासरा दुसऱ्या प्रकरणात अडथळा ठरू लागला म्हणून तिने अशा प्रकारे त्याचा खून केला. सध्या सर्वच आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात पोलीस पुढील तपास करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढ. जय महाराष्ट्र.